D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद हायस्कूल रोहणा येथील माजी विद्यार्थी सुमारे अठ्ठावीस वर्षांनी एकत्रित येऊन आपल्याला घडविणारे लाडके शिक्षक तथा आजचे मंगरूळ नवघरे येथील कर्तव्यदक्ष प्राचार्य वसंतराव गाडेकर गुरुजी यांचा सन्मान करून आपल्या गुरुजनांप्रती आदरभाव व कृतज्ञता व्यक्त करीत गुरुशिष्य परंपरा अबाधित राखून भारतीय संस्कृतीचे विलोभनीय दर्शन देत आनंद उत्सव साजरा केला. या प्रसंगी विशेष निमंत्रित म्हणून सेवानिवृत्त शिक्षक P T Deshmukh, S D Patil, B S Pundkar व रोहणा येथील मुख्याध्यापिका सौ कोळी मॅडम यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच आपल्या शाळेसाठी आर ओ फिल्टर सप्रेम भेट देण्यात आले. याबाबत असे की जिल्हा परिषद हायस्कूल रोहणा येथे सन एकोणावीसशे ब्याण्णव ते एकोणावीसशे सत्त्याण्णव या दरम्यान वर्ग पाचवी ते दहावीपर्यंत एका वर्गात शिकवलेल्या मुली व मुले राणा उमेश रामसिंह इंगळे यांच्या पुढाकाराने तब्बल अठ्ठावीस वर्षांनंतर एकत्रित आले. यापैकी अनेक जण नोकरी व व्यवसायाच्या निमित्ताने पुणे, आळंदी, मुंबई, नागपूर येथे वास्तव्याला असून केवळ आपले आदरणीय गुरुजन, मित्र व शाळेच्या प्रेमापोटी सर्व एकत्रित जमले व जुन्या आठवणींना उजाळा देत एक दिवसाची शाळा भरून आनंद उत्सव साजरा केला. या माजी विद्यार्थ्यांमध्ये प्रामुख्याने सौ मालू टाके देशमुख, रोशनी जोशी, गीता सावंत, राखी अग्रवाल, सुनंदा खंडारे बोबडे, लता इंगळे, लीला तायडे, रुक्मिणी वाकुडकर, रेखा राठोड, विमल इंगळे, रामेश्वर वाकुडकर, राजू खंडारे, संघपाल सावंग, प्रल्हाद घोंगे, किसन भोपळे, विजयसिंह राजपूत, गोपाल कमलकार, गजानन तायडे, अरुण तायडे, गुलाबराव वाकुडवार, गौतम नाईक, ईश्वरसिंह इंगळे, सुनील येऊतकर, दत्ता वाकुडकर, विजयसिंह सोळंके, रामेश्वर क्षीरसागर, संतोष शेले, राजेश बोदडे, निळकंठ कुन्हाळ, ज्ञानेश्वर सातव, संतोष उमाळे, ज्ञानेश्वर बोरशे, सारंगधर वाकुडकर, महादेव ठाकरे, राजेंद्र बोसरे, विनोद इंगळे, परशुराम कळसकार, सिद्धेश्वर शेलार, विजय इंगळे या माजी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राणा उमेश राजपूत मित्र मंडळाने परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.